खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तीसाठी फिजिओथेरपी आणि बहुविद्याशाखीय पुनर्वसन केंद्राचं लोकार्पण संपन्न. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं दिव्यांग व्यक्तींसाठी फिजिओथेरपी आणि बहुविद्याशाखीय पुनर्वसन केंद्र सुरू केलंय. या केंद्राचं लोकार्पण कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. याप्रसंगी भाजपा आमदार सुलभा गायकवाड, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिकेकडे सुमारे पाच हजार पाचशे दिव्यांग व्यक्तींनी आपली नोंद केली आहे. या दिव्यांग व्यक्तींसाठी आतापर्यंत महापालिकेमार्फत फिजिओथेरपीची कुठलीही सुविधा उपलब्ध नव्हती, परंतु आता महापालिकेकडे नोंदणीकृत असलेल्या दिव्यांग आणि मतिमंद व्यक्तींना ही सुविधा विनामूल्य उपलब्ध होणार आहे. केंद्रासाठी महापालिकेनं काढलेल्या निविदेला मंजुरी दिली गेली. या कामाचा कार्यादेश आधार रिहॅबिलिटेटेड सर्व्हिसेस यांना देण्यात आलेला आहे. या केंद्रामध्ये दिव्यांग नागरिक जे अंधत्व, बुटकेपणा, मतिमंद, स्नायू दौर्बल्य, सेरेब्रल पाल्सी, मानसिक आजार, स्वमग्नता, अध्ययन अक्षमता, थेलेसेमिया, सिकलसेल ॲनेमिया, वाचादोष, बहुविकलांगता, कर्णबधिरता, हिमोफिलिया, लोकोमोटर डिसॅबिलिटी इत्यादी व्याधींनी पीडित आहेत. अशा दिव्यांग व्यक्तींना या केंद्राच्या माध्यमातून आरोग्य सुविधा निशुल्क पुरवण्यात येणार आहेत. याप्रसंगी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय की अशा प्रकारचं केंद्र सुरू करणारी कल्याण डोंबिवली महापालिका ही पहिली महापालिका असेल. उल्हासनगरात सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवर कल्याणमध्ये सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करण्यात येणार आहे. याशिवाय डोंबिवलीतील जुन्या सुतिकागृहाच्या जागेत कर्करोग रुग्णालय बांधलं जात आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पन्नास बेड क्षमता असलेले सुतिकागृह बांधलं जाणार आहे. या आरोग्याच्या अद्ययावत सोयीसुविधा लवकर कल्याण डोंबिवलीतील नागरिकांना उपलब्ध होणार आहेत. यामुळे नागरिकांना उपचारासाठी ठाणे, मुंबईला धाव घ्यावी लागणार नाही, अशी प्रतिक्रिया खासदार श्रीकांत शिंदे यांनी यावेळी दिली आहे.
पालिकेच्या माध्यमाने अ, दिव्यांगांसाठी फिजिओथेरपी आणि रिहॅब सेंटर सात हजार स्क्वेअर फीटचं, मला वाटतं कुठल्याही महानगरपालिकेमध्ये पहिलं असं रिहॅब सेंटर असेल इतकं मोठं की जेणेकरून दिव्यांग बांधवांना, लहान मुलांना, पोस्ट ऑप पेशंट्सला, या सगळ्या पेशंट्सला याचा फायदा होणार आहे. मी खास करून आयुक्त मॅडमचे इथे धन्यवाद व्यक्त करतो. एक वेगळा इनिशिएटिव्ह त्यांनी घेतला. आज जर दिव्यांगांना फिजिओथेरपी किंवा रिहॅब करायचा असेल तर त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल शिवाय पर्याय नव्हता. बदलापूर, अंबरनाथ पासून पेशंटला ठाणे किंवा मुंबईला जावं लागत होतं. आता ही फॅसिलिटी इथल्या इथेच मिळते आणि या फॅसिलिटीला अजून ऍडव्हान्स करण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून एक प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये ज्या ज्या ऍडव्हान्स फॅसिलिटीज दिव्यांग सेंटर, रिहॅब आणि फिजिओथेरपी सेंटरमध्ये ज्या ज्या असतात त्या सगळ्या देण्याचं काम या सेंटरमध्ये होईल, जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये पेशंट्स याचा लाभ घेऊ शकतील.
जे पोस्ट ऑप पॅरालिसिस झालेले पेशंट्स असतात, हेमिप्लेजिया पेशंट असतात, सेरिब्रल पाल्सीचे पेशंट असतात, त्या सगळ्या पेशंट्सला इथल्या इथे ट्रीटमेंट मिळेल. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमधील पेशंट्सला पूर्णपणे मोफत आहे. बाहेरच्या हद्दीतील एकदम नाम मात्र शुल्कावरती या पेशंट्सला ट्रीटमेंट देण्याचं काम जे आहे ते या सेंटरमध्ये होईल. मी पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा, सगळ्या अधिकाऱ्यांचा आणि त्याचबरोबर आयुक्त मॅडमचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. एक वेगळा इनिशिएटिव्ह इथे घेतला आणि एक चांगलं इन्स्टिट्यूट आपण त्याला म्हणू शकतो की सात हजार स्क्वेअर फीटचं इथे सुरू करण्यात आलं. केअर हेल्थ केअर मध्ये, आरोग्यामध्ये आपण या कल्याण लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल की उल्हासनगरमध्ये आपण नो कॅश काउंटर हॉस्पिटल सुरू केलं दोनशे बेडचं, सुपर स्पेशालिटी. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सर्जरीज असतील, ट्रीटमेंट असतील, ह्या आज होत आहेत. हजारो पेशंट्सने तिथे लाभ देखील घेतलेला आहे. त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आपण रेडिओलॉजी आणि पॅथॉलॉजी पूर्णपणे एकदम नाममात्र दरामध्ये, सीजीएचएस रेटमध्ये तिकडे फॅसिलिटी सुरू आहे. आता डोंबिवलीमध्ये सुतिकागृहाच्या जागेवरती दोनशे बेडचं कॅन्सर हॉस्पिटल सुसज्ज असं उभं राहतं, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. तिथेच सुतिकागृह देखील आहे पन्नास बेडचं. आज इथेच मला वाटतं वसंत व्हॅलीला एक सुतिकागृह आहे, ते देखील ऑपरेशनल आहे. ते देखील मला वाटतं पन्नास बेडपेक्षा जास्त आहे.
अपग्रेड करायचं, अपग्रेड करतो.
आणि असे अनेक छोटे छोटे संस्था ज्या आहेत, इथे हॉस्पिटल्स असतील, त्या सुरू करण्याचा प्रयत्न जो आहे तो महानगरपालिकेच्या माध्यमाने, शासनाच्या माध्यमाने इथे होतोय. कल्याण अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज हे देखील मंजूर झालं, त्याचे मला वाटतं आता सुरू देखील ते मेडिकल कॉलेज या वर्षापासून होईल. तसं हळूहळू ज्या आहे त्या फॅसिलिटीज निर्माण करण्याचा प्रयत्न हा इथे होतोय. आज देखील तसाच एक इनिशिएटिव्ह ह्या फिजिओथेरपी आणि रिहॅब सेंटरच्या माध्यमाने आम्ही घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये असे अजून संस्था ज्या आहेत, इन्स्टिट्यूट ज्या आहेत, ह्या नक्कीच सुरू होतील, जेणेकरून पेशंट्सला प्रवास जो आहे तो करावा लागणार नाही. धन्यवाद.